वय झाल्यानंतर गुडघेदुखी ही सतावत असते, मात्र ही गुडघेदुखी कशी टाळता येईल यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत डॉक्टर नरेंद्र वैद्य, ज्यांनी 7000 पेक्षा जास्त रोबोटिक अशा शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. सर, पहिलं तर मला सांगा की आपल्याला ही जी गुडघेदुखी आहे ही टाळता येते का?
गुडघेदुखी डेफिनेटली टाळता येते, पण ती का होते ते जाणून घेऊ. एक तर आपण मनुष्य प्राणी एकमेव प्राणी आहे की जो दोन पायावर चालतो, त्यामुळं अव्याहतपणे त्याची झीज चालू असते आणि कार्टिलेज म्हणजे कुर्च्या ही काही परत कुठल्याही औषधांनी तयार होत नाही, कुठल्याही पॅथीच्या औषधांनी तयार होत नाही आणि त्यामुळे ही झीज चालू राहणार. पण ही झीज कशामुळे जास्त होते त्याच्यामध्ये 3-4 फॅक्टर महत्त्वाचे आहेत. नंबर 1 म्हणजे आपलं वजन किती आहे. नंबर 2 जेनेटिक फॅक्टर्स आहेत का, म्हणजे ज्यांच्या आईवडिलांना फॅक्टर्स आहेत असं आहे का, किंवा आमवात किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस असं काही त्याच्यामध्ये दुसरे काही फॅक्टर आहेत का ज्यांनी ही झीज जास्त होईल. आणि चौथं गोष्ट म्हणजे आपलं वर्क स्टाईल. आज आपण सगळं बैठं काम करतो, मोबाईल घेऊन काम करतो किंवा सिटिंग काउच ह्याच्यामध्ये पोटॅटो म्हणतात तसं करतो आणि त्यात झीज ही वाढतच जाते. तर त्यामुळं जनरली वयाच्या 25 ते 30मधनं असल्यापासूनच आपण टाळण्यासाठी एक्सरसाइज, वजन कंट्रोलमध्ये ठेवणे, नंतर त्याच्यात व्हिटॅमिन डी आपण वेळोवेळी जशी सप्लिमेंटची गरज लागेल तसं घेणे किंवा सनलाईट एक्सपोजर, ह्या 4 फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत मला वाटते की जेणेकरून आपल्या गुडघेदुखी टाळता येऊ शकते.
सर, नी रिप्लेसमेंट केल्यानंतर अनेकांच्या मनात शंका असते की मी पुन्हा व्यवस्थित चालू शकेल का, किंवा आहे त्याच्यापेक्षा तर जास्त खराब होणार नाही ना, यासाठी तुम्ही पुण्यामधून मुंबईमध्ये आलेलात आता.
नी रिप्लेसमेंटमध्ये पहिलं तर गोष्ट लोकांचा आता गैरसमज आहे की पूर्वीसारखं खूप हाड कापलं जातं, रॉड्स लावले जातात, लिगॅमेंट्स कापायला लागतात. पण आता रोबोटिक असिस्टेड नी सर्जरी ज्याच्यामध्ये भारतामध्ये नव्हे तर एशिया पॅसिफिक खंडात आम्ही पायोनियरिंग वर्क केले, 7000हून जास्त यशस्वी शस्त्रक्रिया केल्यात. यात काय केलं जातं तर केवळ जो झिजलेलं कार्टिलेज आहे ते एका बरच्या साहाय्याने, म्हणजे आपल्याला जसं दाताचे डॉक्टर बर वापरतात दाताला शेप द्यायला, त्याप्रमाणे हाडाचा खराब कार्टिलेजचा काही मिलीमीटर भाग हा फक्त काढला जातो, विशिष्ट शेप दिला जातो. कुठलेही लिगॅमेंट वगैरे न कापता किंवा जास्त रिलीज न करता आपल्याला नवीन सांधा त्यात बसवता येतो. डिफॉर्मिटी म्हणजे ज्याला बाक आला आहे, तिरकेपणा आला आहे पायाला, तो पूर्ण करेक्ट होऊ शकतो आणि आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी चालता येतं. यात प्लास्टर वगैरेची गरज नसती. अगदी भारतीय जीवनशैलीत ज्याला मांडी घालायला लागते किंवा खाली बसायला लागतं अशाही हालचाली आपल्याला रोबोटिक सर्जरीनंतर पॉसिबल होऊ शकतात. त्यामुळं आता घाबरण्याचं कारण नाही. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की जेवढे दिवस आपण तो आजार अंगावर काढू तेवढे त्याचं डॅमेज वाढत जातं गुडघ्याचं आणि शस्त्रक्रिया मोठी होत जाते. त्यात रॉड वापरायला लागतात, बोन ग्राफ्टिंग लागतं. त्यामुळे सुरुवातीच्या स्टेजला अगदी पार्शल नी रिप्लेसमेंट म्हणजे फक्त एकच कप्पा बदलणे इथपासून सगळं आपल्याला रोबोटिक शस्त्रक्रियेत शक्य आहे. तर जेवढ्या अर्ली आपण त्याचं करेक्शन डिफेक्टचं करून घेऊ तेवढा पेशंटला आपल्याला फायदा होणार आहे.
सर, तुम्ही फक्त पुण्यातच होता, आता मुंबईमध्ये देखील तुम्ही सुरू करताय.
आम्ही मुंबईत आत्ता चालू करतोय कारण मुंबईमध्ये ही आत्ता रोबोटिक सर्जरी ही कन्सेप्ट अजूनही जास्त लोकांना माहिती नाही आहे आणि मुंबईची लोकसंख्या लक्षात घेताना, त्यातलं धकाधकीचं आयुष्य लक्षात घेताना लोकांना गुडघ्याचे प्रॉब्लेम हे प्रचंड आहेत. हे गेले 4 वर्ष आम्ही OPD services मुंबईत देतोय, त्यामुळे आम्हाला दिसायला लागले ते बऱ्याच लोकांना पुण्यात येणं शक्य नसतं.
जवळजवळ ह्यामध्ये आमचे पुण्याच्या ह्याच्यातले 70% लोक आहेत, त्यांना पुण्यात ट्रॅव्हल करता येत नाही, त्यामुळे मुंबईत काही सुविधा तयार करावी आणि त्याप्रमाणे चांगल्या ग्रुपबरोबर करावं म्हणून ही आत्ता आम्ही आता मुंबईत सेवा चालू करतोय.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधर शिर्केसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.